Hello, good evening बघा सगळ्याला मित्रांनो, कसे सगळे मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो मजेतच राहिलं पाहिजे बघा. तर मित्रांनो आज आहे बघा रमजान ईद. सगळ्याला बघा पहिल्यांदा रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो मी 2 दिवस झाले बघा vlog काय शूट केला नाही, कारण की मला वेळच भेटला नाही बघा. तर मित्रांनो आता मी 7 वाजले बघा, 7 वाजता vlog शूट करतोय. मित्रांनो बघा सकाळपासून लोक शिरखुर्मा खाण्यासाठी येत होते, त्याच्यामुळे काही वेळ नाही भेटला. तर असू द्या मित्रांनो. तर बघा आपल्याकडं ईदनिमित्त आपल्याला भेटण्यासाठी बघा रवी सर आले होते. रवी सर आणि त्यांच्या संग बघा दीपक भाऊ होते. तर ते आत्ता शिरखुर्मा खाऊन गेले बघा. तर मित्रांनो तुम्हाला ते व्हिडिओ बघायला भेटेलच पुढं. तर व्यवस्थित काही एवढा शूट झाला नाही बघा व्हिडिओ, तरी त्याच्यातून बी तुम्ही समजून घेताल मला माहीत आहे.
नमस्कार मित्रांनो, आज रमजान ईदाच्या खूप सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
आणि आज सलीमने आपला मित्र खास दोस्त आहे, मग त्यांनी बोलावलं होतं आपल्याला सुरकुर्मा खायला.
हां
तर आलो होतो मित्रांनो त्याच्या घरी.
हां,
म्हणलं काय म्हणतो,
काय नाही, तुम्ही आला ही खूप मोठं आहे माझ्यासाठी बघा. मला वाटत नव्हतं याल तर म्हणून, पण आला तुम्ही माझ्याकडे.
नाही असं नाही आलं की तसं नसतं, एकदा येतो म्हणलं की येणार. असं आहेत पाहुणे आले तिथे इरबळ आता हे चलतं आहे ना तुमचं असं
हा, येरबोय चालू.
टेप होतं का?
मामा असं आहे का?
तर टेप होतं का?
मामा आहे हे सलीमचं मित्रांनो.
टेप होतं बोललेलं टेप होतो.
हा हो हो, मग काय टेप झालं की गेलं चौकड.
चॅनल आपण व्हिडिओ बघत नाही इलेक्शन पिरियड मध्ये पाणी द्या कालवतात पाणी चमचा आहे का?
काय म्हणता मामा, काय मग बघ आज काय ईदचं काय मग आज विशेष असतो, विषय काय असतो नेमका?
हा हा, इथं ठीक आहे. विशेष म्हणजे एक आनंदाचा सण आहे, गोड आपलं द्यायचं आणि गोड बोला, तीळ गोड घ्या, गोड बोला, तसं आमचा सण आहे हा.
एकमेकाला प्रेमाने भेटायचं,
असं आहे का?
हा हा, प्रेमाने ईद मुबारक
प्रेमाने भेटायचं, एकमेकाला बोलायचं.
हा
असे दिवाळीच्या शुभेच्छा देतात त्या पद्धतीनं ईद मुबारक.
ईद मुबारक सगळ्यांना.
बर, असं ते आलो होतो राव, मी आलोय. दीपकराव काय म्हणतो, कसं काय लागलं?
एकदम मस्त. सलीमने त्यांच्या रमजान ईदचा शिरखुर्मा खायला आम्हाला आमंत्रित केलं आणि आलो बी, खातो बी आणि एकदम टेस्टी क्वालिटी.
हा हा.
तर मित्रांनो बघा आपली जीवलग कंपनी आलेली आहे. हे बघा आपली जान, आपली जिगर आणि आपलं सगळं कुछ. दोस्ती में जितना भी लंबा जाएंगे उतना सगळं हीच आहे बघा आपली. हे आहे बघा आपला, तुम्ही AP comedy Dhamaal boys channel बघितला असेल, गणेश मोहिते. आणि हे आहे बघा आपला मारुती कांबळे. तर तुम्ही जर यांना ओळखत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो शिरखुर्मा खाण्यासाठी आलेत बघा आणि ईद निमित्त बघा आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी बी आलेले आहेत. तर त्यांचं खूप धन्यवाद आल्याबद्दल. तर चला मित्रांनो.